धुळे येथील दिनांक 19 रोजी शुक्रवार सकाळी जिल्हा कार्यालयावर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील डीजे चालक मालक उतरले रस्त्यावर. कारण असे की गणेश उत्सवात संपूर्ण महाराष्ट्रात डीजे सुरू होता, परंतु केवळ धुळे जिल्ह्यात वेगळा कायदा लागू करून डीजेवर बंदी घालण्यात आली. प्रशासनाच्या अशा गळचेपी धोरणामुळे डीजे चालक मालक आज बेरोजगार झाले आहेत. म्हणून 700 ते 800 डीजे चालकांनी आंदोलन केले. यामध्ये त्यांनी टोकाचं पाऊल उचलल्यास त्यास जबाबदार कोण? सर्वोच्च न्यायालयाचे डीजेवर प्रतिबंध नसताना धुळे जिल्ह्यात डीजेवर बंदी का, असे प्रश्न उपस्थित करत धुळे जिल्हा साऊंड डीजे मालक चालक संघटनेने आज सकाळी धुळ्यात भव्य मूकमोर्चा काढला. तसे आवाजाच्या मर्यादा ठेवून डीजे वाजविण्याची परवानगी द्यावी, अशी आग्रही मागणी केली. पोलिसांनी वाहनासह मोर्चाला परवानगी नाकारल्याने पायी मोर्चा काढण्यात आला. या मूकमोर्चा आयोजक केले होते. सुमारे 700 ते 800 डीजे मालक चालक यांनी मूकमोर्चा काढला. यामध्ये अनेक बेरोजगार झाले. हप्ते कसे भरायचे म्हणून पोल्युशन रेग्युलेशन अनुसार 2000 रुपयाप्रमाणे आवाजावर मर्यादा ठेवून डीजे वाजवण्यास परवानगी द्यावे. जिल्हाध्यक्ष ललित वाघ चौधरी यांच्यासह माजी जिल्हाध्यक्ष प्रवीण धनगर, कल्पेश पगारे, दिनेश काकडे, सचिन बडगुजर, भूषण गोसावी, सचिन बडगुजर, बंटी बडगुजर, पंकज बागले यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नाव सांगा आणि काय विषय?
मी विकी चौधरी, धुळे जिल्हा डीजे चालक मालक संघटनेचा उपाध्यक्ष. आज रोजी आम्ही मूक मोर्चाचे आयोजन केले होते. प्रशासनाने गणपतीच्या काळात जी अचानक बंदी घातली, त्याच्या माध्यमातून आम्ही हा मोर्चा काढला होता. सर्वोच्च न्यायालयाचे असे बंदीचे कुठलेच आदेश नसताना धुळे शहरामध्ये हुकुमशाही पद्धतीने डीजेंवर बंदी घालण्यात आली. त्याच्या विरोधात आम्ही हा मोर्चा केला. जे 15-20 डॉक्टरांनी आमच्या विरोधात मोर्चा काढला होता, त्यांनी फक्त सांगितलं होतं की डीजेवर निर्बंध घाला, की आवाजाची मर्यादा ठेवा, परंतु डायरेक्ट बंदी करून आमच्या व्यावसायिकांवर खूप भयंकर असा पोटमारीचा विषय आलेला आहे. कारण की धुळे शहरामध्ये कुठलाही उद्योग धंदा नसताना आम्ही स्वयंरोजगार उपलब्ध करून घेतला आहे आणि स्वयंरोजगार उपलब्ध करून आम्ही बँकेकडून कर्ज घेतलेले, भरपूर प्रायव्हेट ठिकाणून कर्ज घेतले आणि आम्ही आमचे व्यवसाय उभे केलेले. अचानकपणे बंदी करून दिलेली. तुम्हाला बंदी जर कधी करायची होती मग तुम्ही आमचं सगळं सिस्टीम तुमच्याकडे ठेवून घ्या, आम्हाला आमच्या बँकेचे लोन, वैयक्तिक लोन माफ करून द्या आणि आमचं कुठंतरी उदरनिर्वाहाचं साधन देऊन द्या. तुम्ही म्हणजे कुशाल बंद करा, आमचा त्याला काही विरोध नाही. परंतु सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत त्याच्या माध्यमातून आम्हाला धंदा करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आम्ही ध्वनी प्रदूषणाचा कायदा पाळून, कायद्याच्या चौकटीत राहून, आवाजाची मर्यादा ठेवून, मान्य आहे अगोदरच्या काळात आमच्याकडून काही चुका झाल्या असतील ते आम्ही स्वीकार करतो, परंतु आम्ही इथून पुढे प्रशासन जे सांगल, जी चौकट टाकून दिली त्या चौकटीत राहून आम्ही धंदा करण्यासाठी तयार आहोत. आणि आमच्या वतीने जो कोणी कॉम्पिटिशन करेल किंवा काही उपद्रव करेल त्याच्यावर स्वतः युनियनच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला सांगू कारवाई करा, परंतु आम्हाला धंदा करू द्या.
नवरात्रामध्ये आम्हाला डीजे वाजवण्यात परवानगी द्या. गणेश उत्सवात दिले नाही, पण नवरात्रात द्या, अन्यथा मग काही गोष्टी आमच्याकडून होतील. कारण की समजा आता जसं गणेश उत्सवामध्ये बँड वाजले, त्यांचं सुद्धा डेसिबल जास्त होतं, परंतु सामाजिक सलोखा राखून आम्ही तिथे आक्षेप घेतला नाही किंवा काही वाद घातला नाही. परंतु जर कधी आता आम्हाला नवरात्रात सुद्धा तसाच प्रकार करण्यात आला, आम्हाला डीजे वाजू नाही दिले, तर मग मात्र आम्ही कुठले साऊंड वाजू देणार नाही किंवा आम्ही तिथं तुम्हाला डेसिबल घ्यायला लावू. आणि पुढील काळामध्ये इलेक्शन येतं आहे, त्या ठिकाणी सुद्धा मोठमोठे स्पीकरांचा वापर होईल. त्या ठिकाणी जर कधी प्रशासनाने कारवाई नाही केली तर मग त्या ठिकाणी देखील आम्ही रस्त्यावर उतरू. याचा प्रशासनाने दखल घ्यायची. येत्या 2 दिवसात, 3 दिवसात तुम्ही आमच्यासोबत मीटिंग लावा. तुम्ही ठरवाल त्या दिवशी आम्ही सगळे पदाधिकारी येऊ. तुम्ही सांगाल त्या नियमात आम्ही धंदा करण्यासाठी तयार आहोत, परंतु आमच्यावर उपासमारी करू नका, ही सर्वांना विनंती. कारण की गणेश उत्सव काळामध्ये एवढा काही आमच्यावर अन्याय झालेला आहे. आज आमच्या सर्व व्यावसायिकांवर भयंकर कर्जाचा डोंगर आहे. आम्ही गणेश उत्सवामध्ये ऑर्डर करून लोकांना तारखा दिलेल्या होत्या किंवा बँकेंना सांगितलं होतं की आम्ही तुमच्या हप्ते देतो. आज आमच्या गाड्या जमा होण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत, अशी आमच्यावर परिस्थिती आली. आणि हे जर कधी तुम्ही आता नाही निस्तारलं तर आमच्या एखाद्या व्यावसायिकाचा जीवाचं काहीतरी होईल आणि त्याला जबाबदार सर्वस्वी प्रशासन राहील आणि हे 15-20 जे डॉक्टरांनी हे केलं ते राहतील. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.